जिल्हा नियोजन समितीची बैठक सोमवारी पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन भवनात पार पडली. बैठकीला खासदार नवनीत राणा, आमदार प्रवीण पोटे पाटील, सुलभाताई खोडके, राजकुमार पटेल, जिल्हा परिषद अध्यक्ष बबलू देशमुख, महापौर चेतन गावंडे, जिल्हाधिकारी पवनीत कौर यांच्यासह विविध अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. जिल्हा वार्षिक योजनेच्या दोन हजार वीस एकवीस या वर्षातील सर्वसाधारण योजनेत दोनशे एकाहत्तर कोटी एकोणचाळीस लक्ष रुपये, अनुसूचित जाती उपाययोजनेत एकशे एक कोटी एकोणसत्तर लक्ष, आदिवासी उपाययोजनेत त्र्याऐंशी कोटी नव्याण्णव लक्ष रुपये अशा एकूण चारशे सत्तावन्न कोटी सात लक्ष रुपये खर्चाला मंजुरी देण्यात आलेली आहे. वार्षिक योजनेत सर्वसाधारण योजनेत दोन हजार एकवीस बावीस या वर्षात तीनशे कोटी रुपयांची अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आलेली आहे. तरतुदीनुसार निधी मिळूनही अद्याप कामे पूर्ण न करणाऱ्या विभागांनी ती तात्काळ पूर्ण करावीत, त्यात कुठलीही हयगय खपवून घेतली जाणार नाही. जिल्हा नियोजनातील निधीची तरतूद पाहता प्रत्येक काम हे गुणवत्तापूर्ण व दर्जेदार व्हावे असे निर्देश पालकमंत्र्यांनी बैठकीदरम्यान दिले. तसेच थकीत वीज देयकात टप्प्याटप्प्याने बिल अदा करण्याची सवलत द्यावी, वीज कपात करू नये, त्याचप्रमाणे पावसामुळे डीपी बंद पडल्यास तात्काळ दुरुस्ती व्हावी, शेतकरी बांधवांचे नुकसान होता कामा नये, रात्री वीज कपात करू नये, विजेचे वेळापत्रक जाहीर करण्याचे आदेश यावेळी देण्यात आले. त्याचबरोबर जलजीवन मिशन करिता अधिकाधिक प्रस्ताव द्यावेत असे आवाहन यावेळी पालकमंत्र्यांनी केले. कोविड काळात सेवारत असताना निधन झालेल्या कोविड योद्धा शिवनंदा कोंडे यांच्या कुटुंबियांना पन्नास लक्ष रुपये सानुग्रह अनुदानाचा धनादेश पालकमंत्र्यांच्या हस्ते यावेळी प्रदान करण्यात आला. सर्व क्षेत्रे व घटकांच्या विकासाचा दृष्टिकोन ठेवून परिपूर्ण नियोजनातून अधिकाधिक विकास कामे राबवण्यात येतील, प्रत्येक तालुक्याला चांगला निधी मिळवून दिला जाईल अशी ग्वाही देतानाच प्राप्त निधीनुसार नियोजित कामे तात्काळ पूर्ण करण्याचे निर्देश पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी या बैठकीदरम्यान दिले.
ज्या ज्या डिपार्टमेंटनी, जिल्हा परिषदनी आणि महानगरपालिकाला पण जे पैसे वळती केलेले आहेत त्या ठिकाणी त्यांचं नियोजन जरी दोन वर्षाचं असलं तरी आपल्याला ते यावर्षी सगळं व्यवस्थित करावं लागणार आहे. तिसरी गोष्ट, ज्या डिपार्टमेंट्सला पैसे आपण दिलेले आहेत आणि त्यांनी अजूनपर्यंत डिपार्टमेंट वाईज कामं सुरू केलेले नाही आहेत, हेड वाईज कामं सुरू केलेले नाही आहेत, त्याची लिस्ट कलेक्टर मॅडम तो जरा बारीकमध्ये तो विषय बघावा लागेल आपल्याला आणि त्या अनुषंगानं त्या ठिकाणी आपल्याला त्या सगळ्या डिपार्टमेंट आणि डिपार्टमेंटल हेड वाईज आपल्याला कामं करावी लागेल. दुसरं, माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की जितके तुमचे सर्वांचे प्रस्ताव आहे, अजिबात त्याच्यामध्ये कोणाच्याच प्रस्तावामध्ये फक्त पैसे आपल्यापाशी असले पाहिजे एवढं अजिबात भेदभाव होणार नाही. तुम्हाला जे काही लागतं आहे ते सगळं इक्वल डिस्ट्रीब्युशन होईल.
Vidarbha news bureau, Amravati.